दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
घे पटकन, घे पटकन.
झालीच पाहिजे, हेच पाहिजे कर्जमाफी. अपंग मरत आहे, अपंग, अपंग मरत आहे, अपंग. याला 6 महिन्याचा पगार नाही. हा, लाडकी बहिणीला पैसे देत आहे, पैसे देत आहे. तुम्ही आम्हाला मारता, गरिबांना मारता तुम्ही. अरे बा, आम्ही गरिबांसाठी करतो.
शेतकऱ्यासाठी ते आमरण उपोषण करत आहे. आज जरांगे पाटील गेले, उद्या मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब ठाकरे जाणार आहे. आमची मागणी आहे फडणवीस साहेब, आमचा विश्वास एकनाथजी शिंदे साहेबावर आहे. शिंदे साहेब, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. आम्ही सुद्धा हिंदुत्वाचेच माणसं आहोत. आम्हाला काही शिंग फुटले नाही, आम्ही आतंकवादी नाही. बच्चू भाऊ उपोषणाला बसलेले आहेत. आतापर्यंत पालक
कोणी भेटायला गेला नाही, कोणीच भेटायला गेला
आज त्यांची तब्येत खराब झालेली आहे.
त्यांची प्रकृती पण बिघडलेली आहे.
जर प्रशासनानं शेतकऱ्यांचा कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 मानधन, मच्छीमारांना त्यांचा न्याय, मेंढपाळांना त्यांचा न्याय, शिक्षकांना सुद्धा किती अडचणी येत आहे. बच्चूभाऊ एकटे लढतील किती? 288 आमदार पैकी एक बच्चूभाऊ बोलत आहे. त्याचं कारण एकच आहे, बाकीचे आमदार बोलले, बोलल्यापेक्षा ईडीच्या मशीनीतून फिल्टर करून सगळे जमा केले. काय बोलतील? उद्धव साहेबासारखे सत्तेत होते.
तुमचं नाव सांगा, तुमचं नाव.
माझं नाव ज्ञानेश्वर महादेव आकरे, गट नंबर 28, 29, 30, खडकपूर शिवार. मावर 3.5 लाख रुपये कर्ज आहे साहेब.
आणि मी अपंगासाठी खूप काम करतो, पण अपंगाले कमीत कमी 6 महिने झाले पेमेंट नाही दादा.
आम्हाला मारा.
लाडकी बहीणले पैसे येतात, अपंगाले पैसे येत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी, माझं नाव सय्यद नूर आहे.
मी सर्वात आधी शेतकरी आता बापाचा पोरगा, मग प्रहारचा कार्यकर्ता. आजच्या नंतर प्रत्येक शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याचा पोरगा, त्याची आई बहीण प्रहारचा कार्यकर्ता होईल.